Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आंब्याचं सीझन चालू आहे ना, आंब्याच्या रसाचा शिरा करून दाखवणार आहे. काय काय घेते ते बघा. आता मी काय केलं, वाटीभर रवा घेतला. आता याला ना थोडंसं तूप लावायचं.
एवढे मीठ घेतले. तूप आणि मीठ चोळून हे आता उन्हात ठेवलं पंधरा मिनटं.
आंबे घेतले, आता साल काढली, धुतले. आता ते असं कापायचे. आपल्याला वाटीभर रस पाहिजे. आंब्याचा रस कसा काढायचा ते दाखवते मी तुम्हाला. त्याची टीप आहे बघा. असा आंबा कापायचा आणि त्याला चाळणीत असं फिरवायचं, म्हणजे फक्त रस निघतो. आपल्याला वाटीभर पाहिजे रस. वाटीभर रवा घेतला, वाटीभरच रस. सगळा रस निघून गेला बघा, असा खाली रस पडतो. आणि मग हा परत असं काढायचं. पाणी टाकायचंच नाही, फक्त रस. हा रस निघाला सगळा. आपल्याला वाटीभर रस घ्यायचा आहे. वाटीभर रवा आहे, वाटीभर रस. कोळीचं पण सगळा रस निघून गेला. असा रस काढायचा. उन्हात ठेवला मीठ आणि तूप लावून. आता त्याला भाजायचा. लगेच तूप टाकायचं नाही. आता तो उन्हातून गरम गरम आणलाय ना, पंधरा मिनटं गरममध्ये ठेवला होता. चांगला खरपूस भाजायचा. चार वेलची घ्यायचं, कुटून घ्यायचं. आता एवढं तूप टाकायचं. हे बघ, वाटीभर रवा, अर्धी वाटी तूप. हे बघा, असं चांगला तुपात तळू द्या, भाजून घ्यायचं. कलर बदलला पाहिजे थोडा, तेव्हा ते छान येतो शिरा.
वाटीचंच माप घ्यायचं आणि याच्यात वेलची घेतली ना, त्याच्यात साखर टाकायची आणि मग कुटायचं. अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी पाणी टाकायचं, अर्धी वाटी दूध, झाकण ठेवायचं पाच मिनिट. आणि वाटीभर रस आंब्याचा. आंबा गोड असतो ना, त्याचा अंदाज करायचा. पहिलं आपण बघायचं की आंबा गोड आहे का काय. जर गोड असेल तर साखर अर्धीच वाटी साखर टाकायची, जास्त टाकायची नाही. दोन चमचे कमी. आंबा गोड आहे ना, मग मी अर्धीच वाटी टाकली, जास्त गोड नको. शेवटी साखर जर टाकली ना मग रवा चांगला खुलतोय, म्हणून त्याला शेवटी साखर टाकायची. आता त्याला वाफ दिली ना, मस्त खुलला बघा, सुंदर झाला शिरा. मी आज तुम्हाला आंब्याचं सीझन चालू आहे म्हणून आंब्याच्या रसाचा शिरा करून दाखवला, कसा केला ते पण दाखवलं. त्याप्रमाणे तुम्ही करा, कसा झाला कमेंट करा आणि लाईक करा.